दरवेळी महागाई वाढली असे शब्द आपण ऐकतो पण यावेळी बातमी आहे खासदारांच्या वेतनवाढीची संसदेच्या आजी माजी खासदारांचे वेतन आणि भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे आहे केंद्र सरकारने या संदर्भात अधिसूचना जारी केली मार्च एंडिंग जवळ आलं की सर्व पगारदारांना आपल्या वेतनवाढीचे वाढीचे इथे लागतात सर्वसामान्य पगारदारांचं वेतन वाढेल पगार की नाही माहीत नाही मात्र देशातील राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांचं वेतन तब्बल चोवीस टक्क्यांनी वाढलं आहे एकीकडे विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही शेतकऱ्यांची कर्ज माफी होत नाही सामान्य नोकरदार कर्मचारी यांच्या पगारात वाढ होत नाही ठेकेदारांना अजूनही आपल्या कामाची रक्कम मिळालेली नाही असे अनेक प्रश्न राज्यात व देशात असताना खासदारांच्या पगारात वाढ हा निंदनीय प्रकार आहे लोकसभा व राज्यसभेतील खासदारांच्या मालमत्ता कोट्यवधींच्या घरात असताना पगार वाढ करणे हा सामान्य जनतेवर अन्याय आहे विशेष म्हणजे खासदारांना आपल्या पगारवाढीसाठी कुठलेही आंदोलन करावे लागले नाही पण तरी शासनाने खासदारांना आनंदाची बातमी दिली राज्यात देशात विषय असताना राज्यकर्त्यांच्या खिशात भर घालून सामान्य जनतेच्या खिशाला कापण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे याच विरोधात आज शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी भीक मांगो आंदोलन करण्यात आले गोरगरीब खासदारांसाठी दानपेटी घेऊन परिसरातील दुकानदार व नागरिकांकडून निधी संकलन करण्यात आले कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असलेल्या खासदारांच्या पगारात वाढ होते दुसरीकडे सामान्य माणूस अठरा टक्के जीएसटी भरतो खासदारांना जर अजूनही आपला पगार कमी पडत असेल तर त्यांना या दानपेटीच्या माध्यमातून मदत करू असे शिरपूर फर्स्ट आवाहन केले खासदारांची चोवीस टक्के झालेली पगार वाढ ही शासनाने त्वरित रद्द करावी असे निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर प्रांताधिकारी यांना देण्यात आले यावेळी शिरपूर फर्स्टचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते प्रबंध विभागीय संपादक अजय भरसळ शिरपूर नुकताच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आला की राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार चोवीस टक्क्यांनी वाढ करण्यात आला खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली कुठलंही आंदोलन न करता कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट चोवीस टक्क्याने त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी अबजदिशांचा त्यांचा बंगला अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाहीये कापसाला भाव नाहीये शेतकरी कर्ज माफ रोज आत्महत्या करतोय एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही स्थानिक कंत्राटदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना पगार नसताना शासनाकडे पैसा नसताना तर चोवीस टक्क्यांनी खासदारांच्या पगारामध्ये वाढ का गेली गेली तर ही पगार वाढ जी झाली ती तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि याचसाठी आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूरमध्ये गोर गरीब खासदारांसाठी दानपेटी उपलब्ध केलेली त्यामध्ये शक्य असेल ते जनतेने दोन रुपये दहा रुपये टाकून आम्ही दानपेटीने दान जमा करणार आहोत आणि कुठल्याही भारतातील खासदाराला पाचशे त्रेचाळीस लोकसभेमधील कोणत्याही खासदाराला जर अजूनही पगार कमी पडत असेल तर त्यांनी कृपया आम्हाला संपर्क साधावा आम्ही दान पेटीतून जमा केलेले पाच रुपये दहा रुपये आम्ही अजून त्यांना जर पगार कमी पडत असेल तर ते पैसे आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहोत आणि याच विषयाचं निवेदन आम्ही आज शिरपूरच्या माननीय प्रांत अधिकाऱ्यांना दिलं की शासनापर्यंत तुम्ही आमच्या भावना पोचवा ही चोवीस टक्क्यांनी निषेधार्थ पगारवाढ झालेली आहे ती लवकरात लवकर रद्द झाली पाहिजे